नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभराला सहा हजार शंभर रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभराला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असा तर शेतकरी दादा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये